नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरती यावरील अंकगणिताचे काही महत्त्वाचे प्रश्न. हो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत क्रिया म्हणजेच बॉडमास कंचे भागू बेव या प्रकरणावरील काही महत्त्वाचे उदाहरणे जे की तुम्हाला मागच्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेल्या म्हणजे 2024मध्ये पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेल्या निरनिराळ्या जिल्ह्यातील जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता हा प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2024 या ठिकाणी विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण BODMAS rule म्हणजे कंचे भागू बेव या पद्धतीने सोडवणार आहोत. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. तर प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला दिला आहे की 3 गुणिले 3 अधिक 20, 3 गुणिले 3 गुणिले 3 अधिक 20, 3 गुणिले 3 अधिक 20 वजा 4 भागिले 2, वजा 4 भागिले 2 गुणिले 6 भागिले 2 गुणिले 6 भागिले 2 अधिक 1 अधिक 1 याचं तुला उत्तर काढायचं आहे. तुझ्याकडे 4 पर्याय दिले आहे, योग्य ते पर्याय निवडायचा आहे. बघा आता कंचे भागू बेव म्हणजे BODMAS रूलच्या आधारे, BODMAS रूलच्या आधारे तुम्हाला आता इथे ब्रॅकेट दिला नाही म्हणजे कंस दिलेला नाही आहे. ठीक आहे, BODMAS rule जो आहे आपला, BODMAS rule म्हणजेच ब्रॅकेट ऑफ डिव्हिजन म्हणजे भागाकार, डिव्हिजन म्हणजे भागाकार, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, ॲडिशन म्हणजे बेरीज आणि सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. या क्रमाने तुला हे उदाहरण सोडायचं आहे. मग इथे ब्रॅकेट ऑफ म्हणजे कंस आहे का नाही आहे, मग कंस नंतर कोण येते, डिव्हिजन म्हणजे भागाकार. मग भागाकार करून घे. भागाकार करताना इथे आपण गुणाकार करूया, 3 त्रिक 9 अधिक 20 4 भागिले 2 म्हणजे किती होतात 2, म्हणजे हे वजाचं चिन्ह तशा तसं 4 भागिले 2 म्हणजे 2. ठीक आहे, हा गुणिले 6 किंवा परत इथे बघ 6 भागिले 2 म्हणजे किती होतात 3 अधिक 1. ठीक आहे, मग ब्रॅकेट झाला, आपण गुणाकार इथे करून घेतला, डिव्हिजन म्हणजे भागाकार झाल्यावर मल्टिप्लिकेशन कुठे येते बघा 3 2 6. ठीक आहे, म्हणजे 20 9 अधिक 20 वजा 3 2 6 अधिक 1. मग बघ 20 अधिक 9 म्हणजे 29, 29 मधून 6 गेल्यास किती राहतात 23, 23 अधिक 1 म्हणजे किती 24. या प्रश्नाचं उत्तर येत आहे आणि 24 म्हणजेच मित्रा प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत असा सोपा प्रश्न आहे जो की छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, पुणे लोहमार्ग पोलीस 2024 मध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे, नीट एक बघ काय म्हटलं आहे, 6 गुणिले 3, 6 गुणिले 3 कंसामध्ये 3 वजा 1, 3 वजा 1 याची तुला किंमत विचारली आहे, म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह. मग कंचे भागू बेव यानुसार तुला जर या प्रश्नाला सॉल्व करायचं असेल तर अत्यंत सोपी आहे. सुरुवातीला कंस सॉल्व करून घे. कंस जर सॉल्व करत असशील तर तुला 3 वजा 1 म्हणजे 2 मिळतील. 2 गुणिले 3 म्हणजेच किती होतात, 2 गुणिले 3 म्हणजेच 3 2 6 आणि 6 6 याचं उत्तर येत आहे 36. किती येत आहे उत्तर याचं, 36 येत आहे आणि 36 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपी आणि हे अशा प्रकारचे उत्तरे तुला मनातल्या मनात काढायचे आहे, जेणेकरून तुझा वेळ पण वाचतील आणि जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व करायला तुला वेळ मिळेल. ठीक आहे, बघ काय केलं आहे आपण, सुरुवातीला कंसाचा सॉल्व केला आहे, कंसाला सोडवलेला आहे. कंसाला सोडवण्यासाठी तुला 3 वजा 1 करायचं आहे. 3 वजा 1 म्हणजे किती येतात, 2 येतात. बघ हा 6 गुणेला 3 जसाच्या तसा, इथे काही नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असते. ठीक आहे, गुणेला 3 मधून 1 गेल्यास 2, मग साइन त्रिक 18, 18 दोने 36, 36 अशा प्रकारच्या उदाहरणाचं उत्तर येत आहे. आणि 36 म्हणजेच काय रे मित्रा, तर आपला पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आपला होता हा प्रश्न क्रमांक दुसरा.
प्रश्न क्रमांक तिसरा बघा. आता हा प्रश्न क्रमांक तिसरा सुद्धा पुणे लोहमार्ग 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, नीट एक, 304 वेळा 141 किती होतात? ठीक आहे, 304 वेळा 141 किती होतात, म्हणजे तुला या दोघांचा गुणाकार करायचा आहे. आणि गुणाकार करण्यासाठी बघ अशा प्रकारचं उत्तर तुला 4 पर्याय दिले आहे आणि याचा एवढा गुणाकार करण्यापेक्षा सरळ सरळ एकक स्थानी जे अंक आहे म्हणजे 1 गुणिले 4 किती येतात, 4 येतात. ठीक आहे, म्हणजे येणाऱ्या उत्तरच्या एकक स्थानी नेहमी 4 येतील. मग यामध्ये बघ एकक स्थानी 4 असलेलं फक्त एकच पर्याय आहे, ते म्हणजेच 42,864 याचं उत्तर येत आहे. बघ सॉल्व करायचं असेल तर काय करायचं, 4 1 4, 1 0 0, 3 1 3. ठीक आहे, मग 0 घेतला, 4 चौक 16, 6 हात चाला 1, 4 0 0 आणि 1, त्याच्यानंतर 4 त्रिक 12, मग 2 0 घेतले, 4 0 3 यांची केली आपण बेरीज, 4 6, त्याच्यानंतर 4 आणि 1 5 आणि 3 8, 2 आणि 4, 42,864. तर हे झालं, आपण याचा गुणाकार केला. मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली की एकक स्थानचे जे अंक आहे त्यांचे सरळ सरळ गुणाकार कर, म्हणजे 4 1 4 आणि 4 हा एकक स्थानी असला पाहिजे. मग 4 पर्यायापैकी फक्त पहिल्या पर्यायामध्ये एकक स्थानी 4 आहे, म्हणजेच तेच आपलं उत्तर आहे. हे तुला एवढं लिहिण्याची काहीही आवश्यकता नाही. तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा. आता हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे रे मित्रा की 2x वर्ग, 2x वर्ग अधिक 500 बरोबर 900, तर x ची किंमत किती? ठीक आहे, 2x कंसाचा वर्ग अधिक अधिक 500 बरोबर जर 900 येत असेल तर तुला x ची किंमत विचारलेली आहे. मग x ची किंमत काढण्यासाठी हा बघ, हा वर्ग 2चा पण आहे xचा पण आहे. 2चा वर्ग 4 आणि xचा वर्ग x वर्ग बरोबर 900 जसंच्या तसा आणि अधिक 500 इकडे लिहिल्यास वजा 500 लिहावं लागतील. ठीक आहे, मग xचा वर्ग बरोबर 900 मधून 500 गेल्यास 400 आणि हा 4 इथे गुन्हेला इकडे आल्यावर भागायला जाईल, म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर किती 100. आणि एक्सची किंमत जर काढायची असेल तर 10चा वर्गमूळ घ्यावं लागतील. 10चा वर्गमूळ किती, 100चा वर्गमूळ किती 10, आणि 100चं वर्गमूळ 10 म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय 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 सोपा असा प्रश्न आहे. तर हा होता रे मित्र आपला प्रश्न क्रमांक चौथा. आता नंतरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक पाचवा बघ रे मित्रा. प्रश्न असा आहे की यवतमाळ पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की 12 गुणिले 3 अधिक 4, 12 गुणिले 3 अधिक 4 हे लिहायचं आहे कंसामध्ये, भागिले 8 वजा 5, भागिले 8 वजा 5 आणि याची किंमत तुला काढायची आहे. मग बॉडमास रूलनुसार तुला पहिले ब्रॅकेट सॉल्व करावा लागतील. 12 त्रिक 36, 36 अधिक 4 म्हणजे किती 40, ब्रॅकेट निघून गेला, भागिले 8 वजा 5, 40 भागिले 8 म्हणजे 8 पंचे 40 म्हणजे 5. याचं उत्तर किती येत आहे 5 येत आहे आणि 5 वजा 5 म्हणजे किती 0 आणि 0च म्हणजे आपला पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. यवतमाळ पोलीस 2024च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न सहावा असा आहे मित्रा की नवी मुंबई पोलीस 2024 मध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न. बघ प्रश्न नीट समजून घे. वजा 324 वजा 324 अधिक कंसामध्ये 100 वजा 108 अधिक वजा 108 अधिक कंसामध्ये 25 वजा 25 वजा कंसामध्ये 107 वजा 124. हा कंस इथे कंप्लीट, हा कंस इथे कंप्लीट आणि हा कंस इथे कंप्लीट आणि याची तुला किंमत काढायची आहे. मग किंमत काढण्यासाठी बघ रे मित्रा, छोट्या कंसापासून सुरुवात करत न्यायची. मग बघ 124 मधून 107 जर आपण वजा केले तर किती येतात, वजा 17 येतात. कारण की मोठी संख्या बघ 1 अधिक आणि 1 वजा चिन्ह असेल तर तुला नेहमी वजाबाकी करायची आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. मग 107 मधून 124 काढ की 124 मधून 107 काढ, उत्तर किती येत आहे 17. मग मोठी संख्या कोणती 124, ती कशी आहे मायनस, म्हणजे येणार उत्तर कसं राहील निगेटिव्ह राहील, म्हणजेच वजा 17.
मग 324 अधिक कंसामध्ये 108 अधिक कंसामध्ये 25, ठीक आहे. आणि इथे वजा आहे आणि इथे सुद्धा वजा, म्हणजे वजा वजा काय होईल, अधिक होईल, म्हणजेच अधिक 17 लिहावं लागतील. ठीक आहे. मग आता परत हा कंस सॉल्व कर. 25 अधिक 17 किती होतात, 25 अधिक 17 होतात 42, म्हणजेच वजा 324 अधिक कंसामध्ये वजा 108 अधिक किती 17 आणि 25 होतात 42. आता परत ही संख्या निगेटिव्ह, ही संख्या पॉझिटिव्ह, म्हणजे वजाबाकी कर. 108 मधून 42 जात जर असेल, 108 मधून जर 42 काढायचे असेल तर किती येतात बघ, 6 आणि ते 6 म्हणजे 66. किती येतात 66, पण वजा 66 येईल कारण की ही संख्या मोठी आहे, ही संख्या मोठी असून ही निगेटिव्ह आहे, म्हणजेच काय होईल ते वजा 66 उत्तर येतील. मग बघ वजा 324 वजा 66, आणि जेव्हा दोन्ही संख्या जेव्हा निगेटिव्ह असतात तेव्हा तुला करायची असते त्याची बेरीज, पण येणारं उत्तर नेहमी काय राहील, वजा राहील, म्हणजे निगेटिव्ह राहील. मग 6 आणि 4 10 0, हातचाला 1, ठीक आहे. मग 6 आणि 2 8, 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, आणि इथे 324 नसता 300 बरं ठीक आहे 391, म्हणजे आपलं उत्तर किती येतं 391 येतं. बरं ठीक आहे. तर आता याची कर तू बेरीज. आपल्या इथे प्रश्नामध्ये 300 किती आहे, 25 आहे, 300 आहे 25, म्हणजेच तुला आता याची करायची आहे बेरीज. 325 मधून 66 अधिक बेरीज केल्यास 5 आणि 6 1100, 1 हात चाले 1, 6 आणि 2 8 आणि 1 9 आणि 391 मित्र याचं उत्तर येत आहे. पण 391 कसं येईल, वजामध्ये येईल, कारण की हे दोन्ही संख्या वजा आहे आणि वजा 391 म्हणजेच किती रे मित्रा, आपला पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सातवा बघ, पिंपरी चिंचवड पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न हा 0.32 अधिक 372, 0.32 अधिक 3.72 वजा 0.94 वजा 0.94 याची तुला किंमत काढायची आहे. मग सुरुवातीला यांची करून घे बेरीज. बेरीज करताना 0.32 आणि पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, इथे 3, यांची करूया आपण बेरीज, म्हणजे 2 आणि 2 4, त्यानंतर 7 आणि 3 10, 0 हातचाला 1 आणि हे येत आहे 4.04 आणि यामधून तुला वजा करायचे आहे 0.94, याची करायची आहे वजाबाकी. मग हे 0 इथे आहे 10, 10तून 9 गेले 1 राहिला, पॉईंटच्या खाली पॉईंट, इथं आहे 3, म्हणजेच 3.10 याचं उत्तर येत आहे. किती? 3.10 याचं उत्तर येत आहे आणि 3.10 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक 8वा, आता नाशिक शहर पोलीस 2024मध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघ काय म्हणणं आहे, 2 अधिक 2 गुणिले 4, 2 अधिक 2 गुणिले 4 वजा 2 वजा 2 भागिले 1 भागिले 1 कंसामध्ये 2 वजा 3 याची तुला किंमत काढायची आहे. मग याची किंमत काढण्यासाठी पहिले कंस सॉल्व करून घे, म्हणजे 2 गुणिला 1 लिहून घे 2, ठीक आहे. म्हणजे आपण 2 गुणिला 1 इथे डायरेक्ट लिहूया 2. मग बघ 2 अधिक 2 गुणिले 4 वजा 2 भागिले 2 म्हणजे किती 1, म्हणजे वजा 1 वजा 3. आता गुणाकार कर, 4 2 8 म्हणजे 2 गुणिले 8 वजा 1 वजा 3, 8 आणि 2 10, 10तून 1 गेल्यास 9 आणि 9मधून 3 गेल्यास किती राहतात, 6 राहतात आणि 6 म्हणजे आपलं पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपे सोपे असे प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 8वा. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये मूलभूत क्रिया म्हणजेच BODMAS rule या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारण्यात आलेले काही प्रश्नांचा आपण येथे सराव बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.